सदर अल्पवयीन मुलगी जी आहे ती अकरा वर्षांची आहे. दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा तीसच्या सुमारास ती मुलगी आपल्या घरातून काही एक न सांगता निघून गेली होती. सदर मुलीला आईवडील नाही आहेत आणि ती तिच्या मावशीकडे राहते, जी लेबर काम करते. त्या तात्काळ पोलीस स्टेशनला आल्यानंतर रात्री दोनच्या सुमारास आपल्या पोलीस स्टेशनला ही माहिती प्राप्त झाली. त्या अनुषंगाने सी आर नंबर सातशे बावीस ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम एकशे सदतीस दोन अन्वये नोंद करण्यात आला. सदर अल्पवयीन मुलीचे वय बघता गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ पी एस आय वरुडे, त्याचप्रमाणे जो डी बी स्टाफ आहे त्यांनी या संदर्भात चौकशी करण्यासाठी सुरुवात केली आणि सदर याच्यामध्ये एक मुलगा जो आहे बिहार राज्यातील, हा देखील गायब असल्याचे निदर्शनास आले. त्या अनुषंगाने बिहारकडे जाणाऱ्या रेल्वे गाड्यांची तात्काळ माहिती प्राप्त करण्यात आली. लोकमान्य टिळक टर्मिनस येथून हजरत निजामुद्दीन ट्रेन <clears throat> रवाना झाल्याचे समजले. सदर ट्रेनचे लाईव्ह लोकेशन घेण्यात आले व तात्काळ बुऱ्हाणपूर जी आर पी यांच्याशी संपर्क साधून पहाटे चार तीस वाजता आपण सदर मुलीला व त्या मुलाला याच्यामध्ये ताब्यात घेण्यात आलेले आहे. सदर कामगिरी ही अत्यंत उत्कृष्ट कामगिरी आहे. ती P S I Mininath Varude, police हवालदार गोरख कोकाटे, पोलीस नाईक तुषार चव्हाण आणि पोलीस शिपाई महेश चव्हाण यांनी केलेली आहे.